नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महासंगमच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे सायली आणि अर्जुनला शंभर टक्के खात्री पटलेली असते की गेस्ट हाऊसमध्ये लपलेला जो कोणी आहे ना तो महिपतच आहे. आणि आता म्हणूनच महिपतला शोधण्यासाठी इथे सायली आणि अर्जुनने आपले प्रयत्न सुरू केलेले असतात. तर इकडे रुद्रच्या आईला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा ती आबासाहेबांना म्हणू लागते, आबासाहेब मला ना खूप टेन्शन येतंय, कारण या वाड्याची मालकीन जागी झाली आणि भूत बनून जर आपल्या मागावरती इथे आली तर? नाही नाही नाही, जेव्हापासनं हा वाडा जळाला होता ना तेव्हापासनं आपल्या घरात एकदाही शुभकार्य झालं नाही. आणि आता मला वाटतं नक्कीच तिचा भूत बनून इथे येणार आणि ती आपल्या रुद्र आणि गिरिजाला काही केलं तर? त्यावर लगेच आबासाहेब म्हणू लागतात, जसं आम्ही तिला आणि तिच्या नवऱ्याला मारलं ना तसंच आम्ही तिच्या भूतालाही मारून टाकू. तेव्हा लगेच रुद्रची आई म्हणू लागते, पण मला खूप भीती वाटते, तिने जर मुलांना काही केलं तर? त्यावर आबासाहेब म्हणू लागतात, काहीही करू शकत नाहीये ती, तिला आणि तिच्या नवऱ्याला मी एका क्षणात संपवलं होतं, आता राहिली फक्त तिची छकुली. असे म्हणत आता इथे नागेश्वर घोरपडेचा मात्र जो काही भूतकाळ असेल तो आता समोर येईलच. तर इकडे रुद्रची आत्या, सावी आणि प्रिया तिघींनी मिळून मात्र आता मोठं कांड केलेलं असतं. ऐन लग्नाच्या दिवशी आता हे गिरिजाला एका रुमालावरती औषध लावून त्यांनी मात्र आता तिकडनं पळवलेलं असतं. तर इथे आता मुहूर्ताची वेळ झालेली असते. रुद्र अगदी छान मस्त नटून थटून पाटावरती उभा असतो. सगळे पाहुणे मंडळी आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला वधूला घेऊन या, मुहूर्ताची वेळ झाली. असे म्हणताच आता लगेच रुद्रची आई पटकन गिरिजाला आणण्यासाठी जाते. पण मात्र आता गिरिजाच्या रूममध्ये गिरिजा नसून तिथे एक चिठ्ठी ठेवलेली असते. आता मात्र इकडे तोपर्यंत सावी, सावीची आत्या आणि प्रिया यांना तर आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या असतात, कारण त्यांनी गिरिजाला बरोबर तिकडनं लंपास केलेलं असतं. आता मात्र रुद्रच्या आईला ती चिठ्ठी वाचून बघताच मोठा धक्का बसतो. त्यावरती लिहिलेलं असतं, आई बाबा मला माफ करा, मी रुद्रशी लग्न नाही करू शकत, मी चालले. आता मात्र कशी बशी रुद्राची आई बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच नागेश्वर म्हणू लागतो, कुठे आहे गिरिजा, लवकरात लवकर बोलवा. तेव्हा रुद्रची आई म्हणू लागते, गिरिजा रूममध्ये नाही आहे, ती पळाली. आता मात्र नागेश्वर खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, काय ही गिरिजा लग्नातनं पळाली, तिने नागेश्वर घोरपडेला फसवलंय, सोडणार नाही मी तिला. त्याच वेळेस आता सावीची बाजू मांडण्यासाठी लगेच आता रुद्रची आत्या समोर येते आणि म्हणू लागते, रुद्र बघ, अरे बघ, दादासाहेबांचं नाक कापलंय त्या पोरीने, सगळ्यांसमोर आपली अशी इज्जत वेशीला टांगून निघून गेली. त्यामुळे रुद्र आता तिचा विचार सोडून दे. कारण इथे आता रुद्रच्या आत्याचा प्लॅन असतो की आता गिरिजाच्या जागेवरती सावीला उभी करायचं वधूच्या जागी, पण ऐनवेळेस अर्जुन येतो. आता मात्र अर्जुन लगेच रुद्राजवळ येतो आणि जो काही प्रकार असतो तो अर्जुन आता कसा शोधून काढणार आणि या सगळ्यात महिपत मात्र इथे नक्कीच आहे हे तर आता अर्जुन सायलीला कळालेलंच असतं. आणि हे लग्न पार पडताच महिपतचा शोध कसा घेणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.